Hi everyone, good morning. तर आजकाल ना आमची रोज सकाळ जी आहे अशी मस्त दिसते, एकदम पीसफुल, छान, फ्रेश. आणि वॉकला जातो आहे सकाळी सकाळी, त्याच्यामुळं खरंच खूप फ्रेश वाटतं आहे. आणि आत्ता कळतं आहे की खरंच म्हणजे लोकं का सकाळी जॉगिंगला जात असतील किंवा का व्यायाम करत असतील दिवसभर, पण इतकं छान, इतकं फ्रेश फील होतं ना. आणि यांची नाटकं बघा, मी व्हिडिओ करत असताना यांना काही ना काही, काही ना काही नाटकं करायची असतात. त्याच्यानंतर वॉक केल्यानंतर ना हा वेळ खूप भारी असतो, मस्त असं सकाळी सकाळी ना उन्हात आम्ही दोघं गप्पा मारत बसलेलो असतो. थोडंसं म्हणजे काही दिवसभराच्या गोष्टी ज्या आहेत त्या डिस्कशन चालू असतात. आणि हा वेळ खरंच खूप छान असतो, एकदम रिलॅक्स, शांत, सकाळचे फ्रेश थंड थंड हवा, त्यात असं कोवळं कोवळं ऊन, खूप भारी वाटतं. पण याच्यानंतर सगळी गडबडच असते आपली, दिवसभर जे आहे ती गडबडच चालू असते. आता सकाळी वॉक करू म्हणजे प्रत्युष स्कूलला गेल्यानंतरच आम्हाला जायला पॉसिबल होतं, कारण त्याच्यापाशी कोण नसतं आणि तो घाबरतो, म्हणून त्याला एकट्याला सोडून तर अजिबात जाता येत नाही. त्याच्यामुळे तो स्कूलला गेल्यानंतरच जे काय आमचं हे वॉकचं चालू होतं. आणि दिवसभरात माझ्याकडून कुठला उद्योग नाही झाला असं होणं शक्यच नाही आहे. म्हणजे सकाळी सकाळी आले, फ्रेश वगैरे झाले, आंघोळ केली आणि लगेच कपडे भिजवायला ठेवलेले. पण मी यांच्या पॅन्ट म्हणजे पॉकेट जे असतात ते चेक करायला विसरलेले आणि असे एवढे सगळे पैसे जे आहे भिजलेच होते. आता जरा मी उन्हात ठेवलेत, थोड्या वेळाने त्याला इस्त्री पण करून घेईल किंवा काहीतरी बघूया करता येईल. पण रात्री जो काही भाजीपाला आणलेला ना तो मला फ्रीजमध्ये लावायला रात्री अजिबात वेळ नव्हता, म्हणून आत्ता ठेवून देते येतो. सकाळी रात्री मी टोमॅटो, भाजी, बटाटे वगैरे सगळं घेऊन आलेले, ते छान फ्रीजमध्ये आवरून ठेवलं. रात्री खरंच वेळ नाही मिळाला, खूप उशीर झालेला. आणि त्याच्यानंतर म्हणजे मला क्लासवरून यायलाच 9 वगैरे वाजतात, त्याच्यानंतर स्वयंपाकाची गडबड आणि हे भाजीपाला वगैरे ठेवायचं ना, मी थोडंसं पेंडिंगच ठेवलेलं त्याला. तर चला ते सगळं आवरून झाले. प्रत्युषचे पप्पा जे आहेत ऑफिसला गेले, सकाळचा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. मस्त आता जे आहे किचन वगैरे आवरण्याचं. आणि जेवढी सकाळ छान शांत रिलॅक्स असते ना, त्याच्यानंतरची जी काय धावपळ चालू होते ना ती काय विचारूच नका. म्हणजे एक झालं की एक, एक झालं की एक, कामं जे आहे चालूच होतात. आणि माझं काम उरकतही नाही तोपर्यंत प्रत्युष जो आहे अजून काम वाढवण्यासाठी आलेला असतो. म्हणजे 12-12:30 वाजता तो स्कूलमध्ये येऊन येतो आणि मग मुलं आल्यावर तर काय सगळा घरभर दंगा पसारा सगळंच चालू होतं आपलं. तर चला किचन वगैरे आवरून घेतला. त्याच्यानंतर बेडरूमकडे आले. आज भांडी जास्त होती म्हणून मी आज <laughs> किचन आवरायचं ठरवलं आणि भाजीपाला पण सगळा ठेवायचा होता म्हणून ते आवरून घेतलं. त्याच्यानंतर मी बेडरूमकडे आले. एरवी माझं बेडरूम सगळ्यात पहिल्यावरून होत असतं. तर चला बेडरूमची बेडशीट वगैरे तर नव्हती चेंज करायची, ती छान झटकून वगैरे ठेवली. त्याच्यानंतर मस्त झाडू वगैरे मारून जो आहे तो घेतला, बेडरूम आवरला, हॉल आवरला, स्वयंपाक हे सगळं झालेलं आहे. आणि चला सगळ्यात शेवटी जे आहे मग बाकीची कामं होतील, म्हणजे कपडे वगैरे जे आहेत ते धुवायचे. आणि थंडीत कपडे धुवायचं इतका म्हणजे इतकं थंड पाणी असतं ना, इतकं जीवावर येतं ना की विचारूच नका. आता घर वगैरे आवरलं आहे म्हटल्यावर थोडंसं बाहेरचं पण झाडू मारून घेतला मी, कारण म्हणजे सगळी धूळ वगैरे ती परत घरात येत असते. आणि आमच्या इकडं कोणी नाही आहे, म्हणजे जिना वगैरे झाडायला पुसायला कोणी नाही आहे, म्हणून मीच जिना जो आहे तो झाडून घेतला. त्याच्यानंतर घर पुसून घेतलं. आणि घरात लहान मुलं असेल ना तर एक दिवसही फरशी न पुसता आपण राहूच शकत नाही, म्हणजे मी तर राहूच शकत नाही, एवढी मला सवय आहे. रोजच्या रोज फरशी पुसलीच पाहिजे, कारण प्रत्युष दिवसभर फरशीवर काही ना काही म्हणजे लहान मुलगा म्हणल्यावर ते काही ना काही सांडवणार किंवा आपल्याकडून पण बऱ्याचदा काही ना काही पडत वगैरे असतं. त्याच्यामुळं पटकन फरशी पुसून घेतली. आणि सगळ्यात शेवटी जे आहे आज कपडे धुतले, कारण थंडीमुळे ना सकाळी म्हणजे लवकर नको वाटतात कपडे घ्यायला. माझा मशीन घ्यायचा प्लॅन चालू आहे, पण बघू आता ते कधी सगळं पॉसिबल होईल माहिती नाही. म्हणजे मी यांच्या मागे तर रोज लागले की मशीन घेऊया घेऊया, पण बघूया चला. सगळ्यात शेवटी जे आहे कपडे वगैरे वाळवून घेतले. आणि याच्यानंतर माझा फेवरेट टाईम जो आहे तो चालू होतं. म्हणजे जेवण वगैरे तर झालं करून घेतेच मी, पण त्याच्यानंतर ना मी अशी मस्त उन्हाला बसून माझ्या आवडीचं काम जे आहे ते करत असते. तर चला, असा होता आजचा मिनी ब्लॉग. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण भेटूया एका छान अशा व्हिडिओमध्ये, ज्याच्यासाठी तुम्ही सगळे खूप वाट पाहतायत. नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो होम टूरचा घेऊन येते मी, तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.